जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील विविध शैक्षणिक प्रश्नांसाठी आज विविध मागण्यांसाठी आज सोलापूर येथे सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून Maharashtra राज्य मुख्याध्यापक संघटना महामंडळासह विविध 26 संघटनांनी एकत्र येत मोर्चा काढत निवेदन दिलं. शाळा तेथे मुख्याध्यापक पद मंजूर असावं. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा शासन निर्णय तातडीने जाहीर करावा. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेच्या वयाचा विचार करून 100% अनुदान जाहीर करावं. पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी. 28 जानेवारी 2019 आणि 11 डिसेंबर 2020 हे दोन्ही शिक्षकेतर कर्मचारी विरोधी GR रद्द करून शासन नियुक्त 13 सदस्यीय समन्वय समितीने शासनास सादर केलेला अहवाल जशाचा तसा स्वीकारून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आकृतीबंध मान्य करावा. 2005 नंतर नियुक्त सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना मंजूर करावी. मूल्यांकनात पात्र ठरलेल्या सर्वच प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना त्यांच्या मान्यता वर्षाचा विचार करून 100% अनुदान मिळावं. अनुदानासाठी पात्र ठरणाऱ्या वरिष्ठ विद्यालयांना अनुदान जाहीर करावं. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना मिळणारे वेतनेतर अनुदान 7व्या वेतन आयोगानुसार मिळावं. यासह विविध मागण्यांसाठी शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत.
ते हेच लोक काय असेल ती पाठवलं पाहिजे. 4-4 महिने त्याचा त्या ठिकाणी निकाल लागत नाही. आणि म्हणून आता आपण स्टिकअप राहिलं पाहिजे, सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण Maharashtra मध्ये चालू आहे शैक्षणिक व्यासपीठ, आपण Maharashtra ला आला म्हणून शिक्षण अधिकारी जिल्हा आहे, जिल्हा शिक्षण अधिकारी.
तू घरात बसून काम करतो, तुझ्या मागे लागलं की मग इथं शिक्षण अधिकारी राहत नसतो. तुम्ही नादाला लागू नका आमच्या या शिक्षकांच्या. आमच्या या शिक्षकांनी पवित्र काम आहे, पवित्र करताय. तुम्ही हेलपाडे लावतायत, गपचीप हेलपाडे खातायत, पण इथं काम होत नाही. शासनानं आदेश काढलाय की 4 दिवसाच्या आत, 5 दिवसात मागण्यासाठीच आपल्या आता भांडणं झाली पाहिजे. या 15 मागण्या मान्य होईपर्यंत आपण कुणीही या ठिकाणी गप्प बसता कामा नये. या ठिकाणी सगळे आमदार येणार होते, बरोबर आहे, पण त्यांनी फोन करून सांगितलं, कारण इथल्यापेक्षा सुद्धा तिथली मिटिंग अतिशय महत्वाची आहे. त्या मिटिंगला त्यांनी तिथं निश्चित अर्थानं तुमचीच बाजू, आपलीच बाजू मांडायचे गेले, म्हणजे कार्यरत आहेतच ते, इथं नसले तरी ते कार्यरत आहेत. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी केली, त्या ठिकाणी 14 वर्षापर्यंत असणाऱ्या मुलाला मोफत शिक्षणाची सोय केली. याचा चक्का चुराडा करायसाठी आणि बाहेरल्या अंगानं.